नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
मोदी सरकारची चार वर्षे जनअपेक्षांना सुरुंग लागल्याने सांगलीमध्ये मूकमोर्चाद्वारे सरकारचा निषेध. मोदी आणि मंडळींच्या सरकारला चार वर्षे पूर्ण झाली. जनतेच्या अपेक्षांना सुरुंग लावून सरकारने बुरे दिन आणले. कोणत्याही क्षेत्रात सरकार यशस्वी ठरलेले नाही. सगळीकडे अपयश अपयशाचा पाढा. देशात अशांतता वाढली. सामान्य नागरिकांचे हाल वाढले. महागाई वाढतच चालली. धनगर, मराठा, मुस्लिम आरक्षण हे सरकार देऊ शकले नाही. भ्रष्टाचार रोखता आला नाही. बँकांची लुबाडणूक करणारे भामटे परदेशात ऐषारामात आहेत. बेकारी प्रचंड वाढली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विक्रम या सरकारच्या काळात झाला. गोवंश हत्या संबंधी निमित्ताने मुस्लिमांवर उघड हल्ले झाले. राखीव जागाबाबत ठोस निर्णय नाही. देश अशांत आहे तर महिला असुरक्षित आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफ फसवी ठरली. नोटाबंदी नाटक ठरले. कॉर्पोरेट जगाला सुरक्षा आणि असंघटित भिकारी झाले. शहरी अर्थव्यवस्था विरुद्ध ग्रामीण अर्थव्यवस्था असा संघर्ष सुरू झाला. इंधन धनाचा भडका उडाला. आमदारांना विकत घेण्याची कृती साकारली. शेतमालाला भाव नाही. शेतकरी मिळे भिकेला भिकेला कंगाल. न्यायव्यवस्था, सरकार यामध्ये विसंवाद वाढला. जनता वाऱ्यावर, मोदी परदेश दौऱ्यावर. दलितांवर अन्याय वाढला. देशाची घटना पायदळी तुडवली जात आहे. जाती जातीत दुरावा निर्माण केला. अशा देशाची अवस्था हुकुमशाहीकडे आणि आर्थिक बाबत गरिबांचे मरण, श्रीमंतांचे मरण अशी अवस्था निर्माण करणाऱ्या या सरकारचा निषेध करीत आज सांगलीमध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी इच्छुक उमेदवार सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे असंख्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारला आज चार वर्ष पूर्ण होत आहेत आणि अखिल भारतीय काँग्रेसच्या आमच्या सूचनेवरून आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष राहुलजी गांधी यांनी आज संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये राज्यामध्ये हा सव्वीस मे हा दिवस हा विश्वासघात दिवस म्हणून मूक मोर्चा काढून हा दिवस साजरा करण्याचा दृष्टिकोनातनं आम्ही सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी आश्वासनं दिली होती, जी त्यांनी अच्छे दिनची स्वप्न दाखवली होती, ही अच्छे दिनची स्वप्न कुठंच पूर्ण होताना दिसत नाही. तमाम देशातल्या प्रत्येक घटकांचा, प्रत्येक धर्मातल्या समाजाचा, प्रत्येक अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय असतील, जे जे बहुजन समाज असेल, महिला असतील, युवक वर्ग असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, या सर्व घटकांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि या सर्वच घटकांचा विश्वासघात या भारतीय जनता पार्टीनं सरकारनं केला आहे. म्हणून आज आम्ही मूक मोर्चा काढून याचा निषेध केलेला आहे.